सिन्नर शहरामधील वाविवेस परिसरात सागर नामदेव लोंढे या युवकावर प्राणघातक हल्ला झाला होता या हल्ल्याप्रकारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तुषार रामदास जाधव वर्ष पंचवीस राहणार मोरवाडी सिडको नाशिक याला ताब्यात घेतले आणि त्यानंतर दुसरा आरोपी शाहरुख शब्बीर म्हणयार वर्ष अठ्ठावीस राहणार गोकुळधाम सोसायटी सिडको नाशिक याला गुरुवारी नाशिक येथून ताब्यात घेण्यात आला आहे तर पसार आरोपी अजय मधुकर भोंगाळ आकाश मिलिंद बोर्डे तसेच निलेश आहिरे सागर नागरे आदींच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आले आहेत यांपैकी अजय मधुकर भोंगाळ वयवर्ष चोवीस राहणार मोरवाडी गाव सिडको आणि आकाश मिलिंद बोराडे निलेश आहिरे हे शिंदेगाव टोलनाका येथे एका हॉटेलवर असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना भेटली आणि त्यानुसार पोलिसांनी शिंदेगाव टोलनाका येथे जात आरोपी अजय मधुकर भोंगाळ आकाश बोर्डे निलेश आहिरे या तिघांना अटक केली असून त्यांना न्यायालयामध्ये हजर केला असता दिनांक वीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी सुनावण्यात आली आहे तर सागर पोपटराव नागरे हा पसार असून त्याचा शोध सुरू आहे तर या प्रकरणी डीवाय एस पी निलेश पालवे यांनी अधिक माहिती दिली सुरू करू सिन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीत सिन्नर शहरामध्ये दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दीडच्या दरम्यान ही घटना घडलेली होती आ, या ठिकाणी दोस्ती थिएटर्स नावाचं एक दुकान आहे त्या ठिकाणी तिचे संचालक जे आहेत सागर लोंढे त्या ठिकाणी बसलेले असताना अचानक काही तरुणांनी येऊन त्यांच्यावर कोयत्याने हल्ला केलेला होता जीवघना हल्ला आणि हा हल्ला करून पळून जात असताना गाडीमध्ये बसल्यावर त्यांनी अग्निशास्त्राद्वारे एक फायर पण केलेला होता आणि मग ही मंडळी पळून गेलेली होती तर तात्काळ पोलिस स्टेशनला ही माहिती मिळताच आमचं पथक त्या ठिकाणी हजर झालेलं होतं आणि तत्काळ तपास करून आम्ही त्या गाडीचा पाठलाग करून नांदूर शेंगोट या ठिकाणी ती गाडी आपल्याला मिळून आलेली होती गाडीमध्ये या घटनेमध्ये वापरलेली हत्यार शस्त्र तसेच पिस्टल देखील आढळून आलेलं होतं नंतर घटनेच्या दोन तासाच्या आतच आपल्याला यातील एक आरोपी पण पकडण्यात यश मिळालेलं होतं तुषार जाधव नावाच्या आरोपीला अटक करण्यात आली होती तात्काळ आणि त्याच्यातून आपल्याला इतर आरोपींबद्दल माहिती मिळालेली होती यातील काही आरोपी हे अहिल्यानगर जिल्ह्याच्या दिशेने पळून गेलेले होते परंतु आपल्याला संध्याकाळपर्यंत दुसरा यातला आरोपी जो शाहरुख मनियार याला पण आपण अटक केली होती आणि दुसऱ्या दिवशी एकोणीस तारखेला इतर तीन आरोपींना देखील अटक करण्यात आलेली आहे सर्व आरोपींना मान्य न्यायालयासमोर हजर करून त्यांचा तेवीस डिसेंबर पर्यंत आपण पोलीस कोठडी रिमांड देखील त्या ठिकाणी के प्राप्त केलेला आहे आणि आरोपींकडे आपण अधिक चौकशी करत आहोत की या घटनेमध्ये त्यांनी नेमकं अशा पद्धतीने सागर लोंढेवर का हल्ला केला तर त्या ठिकाणी आपल्याला थोडक्यात असं या प्रथमदर्शन दर्शन असं निष्पन्न झालेलं आहे की यातील जो एक आरोपी आहे सागर नागरे हा विधानसभा निवडणुकीचे निकाल ज्या दिवशी लागले त्या दिवशी मिरवणुकीकरता या ठिकाणी सिन्नरमध्ये आलेला होता आणि जखमी आहे सागर लोंढे याच्यासोबत त्याचा मिरवणुकीमध्ये धक्काबुक्की होऊन काहीतरी वाद झालेला होता आणि त्या वादाचा बदला घेण्याच्या दृष्टिकोनातून सदर घटना केलेली असल्याचं आम्हाला प्रथमदर्शनी वाटतं आहे परंतु त्या दृष्टिकोनातून आपण अधिक तपास करत आहोत धन्यवाद